हो मॅडम.
हां, बोला.
ते फॉर्म भरायचं हो.
फॉर्म भरायचा आहे का? हां, बोला बोला.
माझ्या बायकोसाठी फॉर्म भरायचा होता.
हां, बायकोचा फॉर्म भरायचा आहे. हां, आली आहे ना लाडकी बहीण योजना आली आहे. हां, तेच फॉर्मच भरायचे आहे जागा. तुम्हाला वाचता नाही येत का? बरं बरं बरं, बसा बसा बसा.
किती आवाज दिले तुम्हाला?
होय, खूप वेळ झाला आवाज देताय का? हो का, बरं बरं. नाही नाही नाही, मी गाणे ऐकत नव्हते, फोनवर बोलत होते. हां, पुढं बोला.
योजनेचा फॉर्म भरण्यासाठी काय काय लागते हो?
हां, लाडकी बहीण योजनासाठी का आधार कार्ड पाहिजे, राशन कार्ड पाहिजे.
हे पण पाहिजे का?
हो.
आणलंय.
हां,
बरं बरं.
आणले का तुम्ही?
आणले आणले.
हां, दाखवा. आता पिशवीच देता का मला? पिशवीतले काढून द्या ना. आता हे कामं पण आम्हीच करायचे का? हां, आधार कार्ड, राशन कार्ड. हां हां, पासबुक. हां, आता अंगठा लागतो याला, मोबाईल लागतो. मग काका, तुमची बायको कुठे आहे?
लेकराला घेऊन घरी बसली.
लेकरू घेऊन बसली घरी, आणि तुम्ही कशाला आले मग?
फॉर्म भरायला आलो. तिला कुठे लिहिता वाचता येते तेव्हा?
अहो, लाडकी बहीण योजना आहे दादा, बाई पाहिजे तिथं. तुमचं काय काम आहे? तुम्ही लाडकी बहीण आहे का? मग लाडके दाजी नाही लागत, लाडकी बहीण लागती. त्याच्यासाठी त्या बहिणीलाच घेऊन या. अहो, मग लेकराला तुम्ही सांभाळायचं, त्यांना पाठवून द्यायचं. तुमचं काय काम आहे बरं?
लिहिता वाचता येत नाही हो, ती येऊन काय करणार?
त्यांना वाचता येत नाही, मग तुम्हाला तर कुठं येतं? मग सगळे कागदपत्र देऊन जावा आणि तुमच्या बायकोला पाठवून द्या. ते तुम्ही लेकराला सांभाळा.
तीच लागते का हो ह्याच्यासाठी?
हां, त्यांनी तेच लागतात, तुम्ही नाही लागत. चला निघा. हां, बोला काकू, तुमचं काय?
अहो, ते मी बी फॉर्मच भरायला आलो बघा.
हां, आधार कार्ड, राशन कार्ड.
हे घे, हे कागदपत्र होय का?
हां, द्या.
बघा बरं, ह्यातलं काय होय काय नाही.
बँकेचं पासबुक ते पण पाहिजे.
सगळं तर आणलंय बघा. अहो, ते तर खातं नाहीच की माझं खोललेलं.
नाही, अजून खातं खोललं नाही का? मग नाही चालत. हो बाजूला चला. काय काय येत आहेत उगाचच कागदपत्र येत नाही व्यवस्थित. बायका आल्या तर नवरे येत नाहीत, नवरे आले तर बायका येत नाहीत. हां, बोला ताई, काय म्हणताय?
ताई, फॉर्म भरायचा होता.
नाही नाही, लंचचा टाईम झालाय आता. आता जेवण करायचं आहे, तुम्ही उद्या या. आता काय वेळ भेटणार नाही.
अहो, वेळ नाही हो, कामाला जायचं आहे आम्हाला पण.
आता जेवण करायचा टाईम झालाय आमचा. आम्ही काही जेवो का नाही का तुमचे फॉर्मच भरत राहो? हां, आम्हाला पोटबीट आहे का नाही? उद्या या तुम्ही, आज वेळ संपलाय, टायमिंग पण संपलाय, जेवायचा टाईम आहे आता. यानंतर तुम्ही. हां, बोला दादा. हां, फॉर्म भरते. हां, लाडकी बहीण योजनाचे फॉर्म चालू आहेत. चला, कागदपत्र दाखवा. काय काय आणले तुम्ही?
आधार कार्ड, राशन कार्ड, हां, बँकेचं पासबुक. हां, ताईला बोलवा पुढं.
ताई पण लागेल का?
हां, ताईचा अंगठा लागतो. ताई कुठे आहेत?
घरी आहे.
ताई घरी आहे. ताई घरी काय करतायत? तुम्हाला माहीत नाही का लाडकी बहीण योजना चालू आहे? लाडक्या दाजीचा स्कीम चालू आहे का इथं? मग तुम्हाला कसं कळत नाही? मग लाडक्या बहिणीला घेऊन या. वा मांग. उठले की सुटलं, उगाच येतात फॉर्म घेऊन पटकन. हां, 1,500 रुपये उरले आहेत म्हणले की उठले की सुटलं, तुम्ही चवलले पुढं. बहिणीला पाठवायचं पुढं, तुम्ही मागं. बायकोचे पैसे मिळत आहेत लगेच 1,500 महिन्याला म्हणून लगेच पुढे येतात कागदपत्र गोळा करून.